करमाळा तालुक्यातील विविध शाळांच्या शिक्षकांनी सोलापूरमधील शिक्षकांच्या मूक मोर्चात सहभाग नोंदविला. यावेळी त्यांनी टीईटी आणि जुन्या पेन्शनसाठी जोरदार मागणीही केली. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात आणि जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासह इतर विविध मागण्यांसाठी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या मूक मोर्चात करमाळा तालुक्यातील शिक्षकांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आपली ताकद दाखवली. राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या सोलापूर जिल्हा शाखेने या मोर्चाचे आयोजन केले होते. जिल्हा परिषद आणि खाजगी शाळांमधील 25हून अधिक संघटनांचे हजारो शिक्षक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये करमाळा तालुक्यातून आलेल्या जिल्हा परिषद, खाजगी शाळा, आश्रमशाळा आदींमधील शिक्षकांचा सहभाग लक्षणीय होता. आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी करमाळ्याच्या या शिक्षकांनीही आपल्या मागण्या यावेळी मांडल्या. करमाळ्यातील शिक्षकांसह मोर्चात सहभागी झालेल्या शिक्षकांनी टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी, जुनी निवृत्तीवेतन योजना तातडीने लागू करावी, शिक्षण सेवक पद रद्द करून शिक्षकांना पूर्णवेळ कर्मचारी म्हणून मान्यता द्यावी अशा मागण्या मांडल्या. शिक्षक पात्रता परीक्षा आणि जुनी पेन्शन योजना यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकारने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिक्षकांच्या भविष्य आणि हक्कांसाठी हा लढा सुरू असून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, केवळ आश्वासने न देता शिक्षकांच्या मागण्यांवर ठोस कार्यवाही करावी अशी भूमिका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी घेतली होती. आम्ही शांततेच्या मार्गाने मूक मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहोत, मात्र सरकारने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. टीईटी संदर्भातील न्यायालयाचा निर्णय लाखो शिक्षकांवर अन्याय करणारा आहे. सरकारने तातडीने याबाबत पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि शिक्षकांना त्यांच्या वृद्धापकाळाचा आधार असलेली जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करावी. जुनी पेन्शन ही शिक्षकांची भावनिक आणि हक्काची मागणी आहे. याशिवाय शिक्षण सेवक म्हणून तुटपुंज्या मानधनावर काम करण्यास शिक्षक तयार नाहीत. शिक्षक सेवक पद त्वरित रद्द झालेच पाहिजे. या मागण्या पूर्ण होईपर्यंत शिक्षक स्वस्थ बसणार नाहीत अशा प्रतिक्रिया यावेळी शिक्षकांनी नोंदविल्या.